चालत नाही असं. अरे तुम्ही अध्यक्ष असल्यानंतर अध्यक्ष महोदय ते न्यायालय माझं झालं, माझा काही विषय नाही आहे आणि बरेच लोक आहेत.
मग घरी नाही गेलात अजून तुमचं झालं तर?
नाही, बऱ्याच हे पब्लिक माझी आहे ना. हे काय काय बीजेपी थोडीच आहे.
सगळी तुमची पब्लिक, एवढी पब्लिक तुमच्या पाठीमागे सभागृहात पोहोचत नाही तुम्ही अजून.
मग काय सगळं
हा,
काही मोठी गोष्ट.
एवढी पब्लिक तुमच्या पाठी आहे आणि तुम्ही अजून सभागृहात पडले.
मी तर लोकसभा पाहिली आहे, सभागृह पाहिलंय, काय मोठी गोष्ट नाही.
तेव्हा तुम्ही पब्लिकला समजायचं, आता तुम्ही पब्लिकला समजत नाही म्हणून बाहेर.
मी हे बेसिकली आम्ही आंदोलनकारी आहोत साहेब, कळलं का? आम्ही झाडूवाले आहोत.
हे मुंडे साहेबांना माहिती आहे तुम्ही काय आहात ते बरोबर.
तर त्यामुळे कोणावर अन्याय झाला की आम्ही तुटून पडतो, मग काही झालं तरी. केवढाही मोठा ऑफिसर असतो, इलेक्शन कमिशन आहे, त्याचे नियम आहे, कानून कायदा आहे. तुम्ही मला आम्हाला चिठ्ठी कशाला दिली, 2500ची पावती का फाडली, आता सगळ्यांचे अर्ज का घेतले तुम्ही, हा माझा सवाल आहे.
ते कोर्टात जाऊन विचारायचं आता.
ते कोर्टाचा विषय नाही आहे. इथे त्यांना जाऊ देणार नाही घरी, इथून जाऊ देणार नाही घरी त्यांना.
साप मारतील बांबू चार तेव्हा आठवतील घरी बरोबर.
आम्ही ऐकणारे नाही, आम्ही रट्टे खाणारे लोक आहोत.
घरी जाता येणार नाही आणि पाठी जाणार नाही.
नहीं, बैठे अंदर जरा इतना है।
ठीक आहे, हे बरोबर आहे ना? तुम्ही एका आकाश कोसळणार का?
अंदर ही हूँ मैं, अंदर ही हूँ।
मला एक सांगा.
पहिली तुमची सिक्युरिटी विड्रॉ करायला लागेल मला उद्या.
हा नाही, ऐका ना, अर्धा नाही, ऐका ना,
मिसयूज ऑफ सिक्युरिटी. Joint CP इसको किधर है? जॉइंट सीपी प्रोटेक्शन को फोन लगाओ.
ऐका ना, ऐका ना.
पहिली तुमची सिक्युरिटी विड्रॉ करणार.
अरे असं कसं
You are misusing security. चलो लगाओ जॉइंट सीपी प्रोटेक्शन को. No security for you, you don't deserve it.
Hello साहेब, अध्यक्ष साहेब बोलतोय.
दुश्मनी घ्यायची तर घ्या, असं काय हे नाही, नाही काही तुम्हाला, तुम्ही एवढे मोठी माणसं,
Hello साहेब, तुम्ही प्रोटेक्शन देताना काय क्रायटेरिया वापरतात? मग हे हरिभाऊ राठोडला कुठचं थ्रेट परसेप्शन सिक्युरिटी घेऊन इकडे पोलिंग स्टेशनवरती बसून राहतात, धरणे घालतात. Withdraw security immediately. मुंबई शहरात आहे. You please withdraw security immediately with immediate action. As Vidhan Sabha Speaker, these are my instructions. Immediate action.
तेवढी ऍक्शन इकडे घ्या ना साहेब,
करतो मी काय घ्यायची आहे ती.
एवढी ऍक्शन इथे घ्या, बरोबर नाही आहे.
And other privileges will also be stripped off immediately.
असं कसं सर?
असंच
अरे असं कसं करता अध्यक्ष महोदय? असं काय तुम्ही म्हणजे दुश्मन घेता?
रॉंग.
काय राम आहे काय ना?
मी काय तुमच्या घेणार? Where am I, where are you? Why should I take Responding with you?
हे बरोबर आहे, बरोबर नाही. म्हणजे हे तुम्ही जसं
माझ्या चेंबरला येऊन चार कामं करून घेतात तुम्ही बसून, तेव्हा दिसत नाही का?
मग काय? मग काय नाही, मग काय काय करायचं?
हम्म?
म्हणजे निवडणूक नाही लढायची?
काय नाही, तुम्ही इकडे पोलिसांना सहकार्य करायचं, तुम्ही इकडे लोकांना, अधिकाऱ्यांना सहकार्य करायचं.
नाही, असं सहकार्य काय? तुम्ही पब्लिकला त्रास देणार आणि कसं काय?
आणि सहकार्य करायचं नसेल तर तुम्हाला हे प्रोटेक्शनची काही हे मिळणार नाही.
नाही, प्रोटेक्शन तर ठीक आहे साहेब.
It will be remove right now.
साहेब, मला वेगळ्या कारणासाठी प्रोटेक्शन मिळालेलं आहे, कळलं का?
कुठच्याही कारण you don't deserve it. You don't deserve it for no reason.
असं हे बघा, हे एक अध्यक्ष महोदय तुम्हाला शोभत नाही असं. म्हणजे तुम्ही असा अध्यक्ष महोदय, तुम्ही अशा पद्धतीने बोलताय राजा, माझे मित्र असो
हा, अरे वाह, अभी रिटायरमेंट लो, घर जाओ, हो गया का टाइम खत्म अभी.
नाही, असं नाही ना, पब्लिक
मुंडे साहेबांनी खूप उपकार केले, त्याची परतफेड पाहिली मुंडे साहेबांनी, आम्ही सोडणार आहोत काय?
नाही. ऐका ऐका ना, हे पब्लिक आहे, वो सब जानती है काय, आणि पब्लिकला आपण तुम्ही सहकार्य करायला पाहिजे.
मग ये इतना पब्लिक में से तुमको कौन जानता है?
सब जानते हैं, कोण नहीं जानता मुझे.
रहता है यवतमाळ में, रहता है मुलुंड में और आता है कुलाबा में.
यवतमाळ नाही, जाऊ द्या तुम्ही. बघा, ऐका ना, ऐका ना, आणि
ऐसा कैसा? ऐसा मत करो. पब्लिक पुलिस को उनका काम करने दो, उधर अधिकारियों को उनका काम करने दो. इधर तुमको अगर प्रॉब्लम है तुम जाओ कोर्ट में, जाओ इलेक्शन कमीशन के पास, इधर तमाशा मत करो.
हे बरोबर नाही, हे बरोबर नाही साहेब. अध्यक्ष महोदय, तुम्ही हे बरोबर नाही. तुमचे फॉर्म भरले तुमच्या कुटुंबाचे पूर्ण आणि तुम्ही जा,
आम्ही टायमात भरतो, आम्ही कायदा पाहून भरतो, वेळ देतो.
असं नाही ना,
सकाळी येऊन 7 वाजता लाईन लावतो, 4 वाजता घुसत नाही.
असं नाही अध्यक्ष महोदय.
Not good. Joint को चेक करो, ऑर्डर निकाला क्या?
नहीं, निकल निकल जाएगा ऑर्डर. क्या तुम मुझे भी फांसी लगा सकते हो, तुम अध्यक्ष हो,
तो मालूम है, फिर भी ऐसा करते हो.
तुम्हारी ऑर्डर चलती है ना. ऐसा है ना ठीक, वो देख रहा है वो कौन क्या अन्याय करता है. आपके आपके हाथ में पावर है, सत्ता है, चलता है अभी.
हॅलो,
पण या लोकांना
आले ना?
या लोकांना काही मिळणार नाही. वेळेत येऊन फॉर्म भरला तर आतमध्ये जायला मिळणार, वेळेत येऊन फॉर्म भरला नाही तर घरी जाऊन झोपायचं,
शंभर कब है?
नाही, मला काय म्हणायचं
नाही तर
5 लीटर है
म्हणजे
संध्याकाळी बायको जेवण पण देणार नाही.
क्या?
हे नियम कानून कायदे आहे ना साहेब, असं काय
5 लीटर का ही है, 5 लीटर का है।
सगळे नियमाप्रमाणे चाललंय.
करताय तुम्ही?
उगीच काहीतरी तुम्ही नियम तोडायला बघू नका.
है ना? क्या छोटा ग्लास नहीं दिया करो ना, समझे नहीं।
तुमच्या का सिनियर माणूस असा वागतो?
नाही, मी काय मला सांगा ना तुम्ही, मी काय वागलो काय? मी कुठे?
कशाला इकडे सगळे थांबल्यात? काय काम आहे इकडे?
अरे माझ्यासाठी थोडंच जमलंय ते, तुम्हाला बघून जमले ते. माझ्या तर असं करू नका अध्यक्ष महोदय. तुम्ही आदेश द्या त्यांना, सगळ्यांना ज्यांचे पैसे घेतले त्यांचे अर्ज घ्या म्हणा.
त्यांच्यापैकी दोन माणसं पण तुमचे मतदार नाही आहेत. फुकट भाषण देऊन काय होणार नाहीये इकडे.
नाही, आम्ही काय भाई, आम्ही मतदानासाठी करतच नाही.
Okay, sorry, may I interrupt?
आओ मॅडम, आगे आओ. हा, आओ, झाडू लाओ, आ जाओ.
नहीं, आगे नहीं आना मुझे सिर्फ ये पूछना है कि 5 बजे आपने क्यों मेरा पैसा एक्सेप्ट किया?
अध्यक्ष महोदय.
बोला आता, ऐकलं?
हाँ, आपने पैसा एक्सेप्ट किया?
ऐकलं का?
किती वाजता टाइम बोलले?
मी
ऐकला काय मग सांग ना
टाइम किती वाजता बोलले पहिले ऐका साहेब.
हा,
मला.
किती वाजता ऐकलं?
नाही,
5 बजे.
तर
5 वाजताला तुम्ही मला पर्ची, काय म्हणतात ते, रिसीट दिले मला.
मग?
तेव्हा मला नाही सांगितले की नाही, पैसे नाही घे.
आता तुम्ही सांगा साहेब, किती वाजता बोलतात ते तुम्हाला?
Nothing.
हा?
किती वाजता बोलतात? 5 वाजता बोलतात.
Took the money at about
5 वाजता बोलले.
तर चुकीचं आहे ना, तर
4:45 and then
ते त्यांचं बोलताना
कसं होणार ते?
said,
हा.
चुकलंच ना ते.
You will have to approach the civil court.
कसं होणार? 5चा टायमिंग आहे ना साहेब.
Madam पण बोलतात 5 वाजता भरले पैसे.
I'm not going to do that.
हा, मग भरले ना.
मग चुकलं ना त्यांचं बोलताना.
Why?
नाही नाही नाही, 5च्या आत भरले ना दादा.
5 बोलले साहेब.
I don't have the money.
बघा, रेकॉर्डिंग तिथे पण होते.
I don't have that kind of money. The only reason I'm standing for election is against corruption.
हा पाटील साहेब.
Hello, हा.
I think it's blatantly unfair
हा पाटील.
हा, बोला.
हां.
that after accepting money, after delaying my receipt, go, go, no argument. That's what the Narvekars are famous for. Walk all over the place. I'm so upset with you. Makarand, I'm a friend of yours. No. No, I don't want to be talked to. No, I can't. I can't go now.